रमी भोवणार, कोकाटेंची विकेट जाणार. अजित पवार तटकरे घेणार मोठा निर्णय. शनिवारी कोकाटेंचा राजीनामा घेणार.
राजीनामा देण्यासारखं घडलं काय? मी काय कोणाचा विनयभंग केलेला आहे? मी चोर केलेला आहे?
मला असं वाटतं की जर त्यांनी असं वक्तव्य केलं असेल तर मंत्र्यांनी असं वक्तव्य करणं अतिशय चुकीचं आहे.
सभागृहात रमी खेळतानाचा व्हिडिओ समोर आल्यानंतरही कोकाटेंनी राजीनामा देणार नाही असं म्हणत वादाची मालिका सुरूच ठेवली आहे. त्यामुळे विरोधकांकडून कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी केली जातीये. तर सुनील तटकरेंनी कोकाटेंच्या वक्तव्यावर उघड नाराजी व्यक्त करत राजीनाम्याचे स्पष्ट संकेत दिले.
त्यांची सरकारबद्दलची असलेली विधानं ही अनुचित आहेत. मला असं वाटतं की आज दादा मंत्रालयामध्ये असतील, ते राष्ट्रीय अध्यक्षही आहेत, विधिमंडळ पक्षाचे नेते आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, ते या संदर्भात त्यांच्याशी बोलतील किंवा त्या संदर्भातली काय असेल भूमिका ते त्या ठिकाणी व्यक्त करतील.
तर दुसरीकडे अजित पवारांनी समज देऊनही कोकाटेंनी राजीनाम्यासंदर्भात माझंच खरं असा घोषा कायम ठेवलाय. त्यामुळे मंत्रालयात भेटीसाठी गेलेल्या कोकाटेंना अजित पवारांनी टाळल्याची चर्चा रंगली आहे. मात्र आता रमी खेळणं आणि त्यानंतर वादग्रस्त वक्तव्य करूनही दबाव तंत्राचा वापर करणाऱ्या माणिकराव कोकाटेंची कृषी मंत्री पदावरून उचलबांगडी होणार हे जवळपास निश्चित झालंय. तर शनिवारी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि अजित पवारांमध्ये होणाऱ्या बैठकीत डॅमेज कंट्रोलसाठी कोकाटेंचा राजीनामा होणार हे निश्चित असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. रुपाली बडवेसह bureau report, Saam TV news.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.